नमस्कार सांगली येथील येथे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाची कार्यवाही छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई ते गरवारे कॉलेज रस्त्यावरील बेकायदेशीर बारा कट्टेवर कारवाई तर तीन हातगाड्या जागेवर तोडल्या रस्ता हा रहदारीसाठी खुला ठेवणे आवश्यक आहे नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाणारच अतिक्रमणमुक्त रस्ते करण्यासाठी नियोजन करणार माननीय सत्यम गांधी आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी शहरातील मुख्य रस्ते रहदारीच्यासाठी खुले ठेवण्याचे धोरण निश्चित केले आहे त्या दृष्टीने उप आयुक्त वैभव साबळे यांच्या टीम यांना सूचना दिल्या होत्या आज छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई ते गरवारी कॉलेज या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता नागरिकांच्यासाठी खुला केला आहे यापुढे देखील तो नागरिकांसाठी खुला राहील असे नियोजन केले आहे उपायुक्त वैभव साबळे यांनी समक्ष जागेवर उभे राहून सदरच्या कारवाईचे नेतृत्व केले आहे आज साधारणपणे बारा कट्टे तसेच तीन हातगाड्या जागेवर तोडून कारवाई केली आहे नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे सातत्य ठेवून रस्ता रहदारीसाठी खुला ठेवावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या आहेत माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी शहरातील भाजीपाला अन्य रस्त्यावर विक्री करण्यासाठी खुल्या भूखंडावर बसण्याचे नियोजन केले आहे

छत्रपती शिवाजी मंडई सांगली याच्या दक्षिण बाजूच्या असलेल्या रस्त्यावर विरोधी कारवाई करण्यात आली या कारवाईला येथील स्थानिक सगळेच व्यापारी बंधू भगिनी त्याबरोबर इथले संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वच व्यापाऱ्यांनी विक्रेत्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळं अगदी एक दोन तासामध्ये ही कारवाई आपल्याला पूर्ण करता आली आहे याच्यामुळे रस्ता तर रुंद झालेलाच आहे पण पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळचा जो चौक आहे तिथंही मऱ्यांचं रुंदीकरणाचं काम आज आपण एका दिवसामध्ये पूर्ण करून घेतो त्यामध्ये आता व्यापाऱ्यांना पर्यायी जागा तिथेच लागून आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथला एक कचरासुंदीचा जो प्रश्न होता तोही स्वच्छता विभागामार्फत मार्गी लावण्याचं नियोजन केलेलं आहे या कामी आज आपल्या अतिक्रमण विभागाचे घोसफडे सा साहेब सहाय्यक आयुक्त तावडे साहेब आणि सर्व एसआय व मुखाम यांच्या टीम बरोबरच अतिक्रमण विभागाने सक्रियपणे सहभाग घेतला आणि आजचा पत्रकार बंधू असतील किंवा इथले सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी खूप सहकार्य केले सगळ्यांना पुन्हा एकदा आभार आणि हे अतिक्रमण पुन्हा होऊ नये असं एक मनपातर्फे सगळ्यांना आभार करते धन्यवाद अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा